सचिव सचिव जे आहेत आता वर्तमान सुशन रामराव भोसले, मला सांगा मठाची दप्तर सासुऱ्यात असायला पाहिजेत का खर्डेवाडीमध्ये असायला पाहिजेत? तर खर्डेवाडीमध्ये ते मठाचे दप्तर पाहायला मिळतात. गेल्या चार वर्षापासून हा वाद पेटलाय. त्यावेळेसपासून आमचे सचिव त्यांचा राजीनामा देत आहेत. आणि काय झालेलं आहे आमच्या मठाच्या या प्रकरणामध्ये मला तरी असं वाटतंय की गावातलं थोडंफार राजकारण घुसलंय आणि राजकारण घुसल्यामुळं हा मठाचा वाद कशाच पद्धतीनं मिटत नाही. काय होतंय, दोन गट बाबांनी पाळलेले आहेत आणि दोन्ही गटामध्ये भांडण लावण्याचं काम करतायत. आज माझ्यावरती बाईचा आरोप घातला, चोरीचा आरोप घातला, किंबहुना मी आता ज्या वेळेला पाठीमागं चौदा तारखेला बाबांना जबाब विचारायला गेलो, बाबा तुम्ही मला आणलंय, महाराष्ट्रभर माझी बदनामी करताय, उत्तराधिकारी नको असा सुद्धा त्यांचा आता माझ्यावरती काय आहे की आरोप आहे, मी त्याला काढून टाकला असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. माझं त्याच्यावरही काही म्हणणं नाही. जर त्यांना काढायचं असेल तर त्यांनी आणलेलं आहे हे मान्य आहे. मग त्यांनी ज्या पद्धतीनं आणलेलं आहे, माझ्या आईवडिलांना शपथात घातलेल्या आहेत. आणत असताना बाबांची एक आट होती की बाबा तुला जर सासुऱ्याच्या संस्थानावर उत्तराधिकारी व्हायचं असेल तर मूळ गावी तुझ्याकडे जे काही आहे प्रॉपर्टी, ती प्रॉपर्टी काय करावं लागेल, तुला कोणालाही देऊन टाकावं लागेल. आता कोणाला म्हणण्यापेक्षा आईवडिलाच्या नावानं, भावाच्या नावानं द्यावी लागेल. त्यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीनं दोन हजार तेवीस साली मी ती प्रॉपर्टी सगळी भावाच्या नावानं देऊन टाकली. मग मला बाबांना हे म्हणायचं आहे, जर तुम्हाला आज मला उत्तराधिकारी पदावर ठेवायचं नसेल तर माझं काही एक म्हणणं नाही, पण ही जी महाराष्ट्रभर माझी बदनामी चाललेली आहे, मला जे माझं पुढील जीवन आहे का, आज मी कोणाच्याही घरी गेलो, माझ्या एखाद्या भक्तांच्या घरी गेलो तर ते संशयानं बघतात का तर माझ्यावर चोरीचा आरोप आहे. एखाद्या संस्थांना मी माझ्या मित्राकडे गेलो तर त्यांना असं वाटतंय यांना चोऱ्या केलेल्या आहेत, दारू पितो, पुड्या खातो, हे जे माझ्यावर सगळे लावलेले लांछन आहेत का, याच्यावरून माझी पूर्णपणे बदनामी चालू आहे. बाबांना माझी एक हात जोडून विनंती असेल की आज सगळा दोष मला इथून उत्तराधिकारी पदावरून काढण्याचा बाबा गावावरती टाकतायत. गावानं आणलंय तू ते गाव बघून घ्या असं बाबांचं म्हणणं आहे. गावकऱ्यांना माझी विनंती आहे की माझा तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा रोष नाहीये. चार वर्ष तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं मला सांभाळलेलं आहे, अगदी तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलेलं आहे. मग शेवटच्या क्षणाला तुम्ही सुद्धा माझ्या जाण्याचा कलंक तुमच्या म्हणजे गावकऱ्यांच्या माती घेऊ नका. त्यांना जर बाबांना काढायचं असेल तर बाबांनी एकच करावं, पंचक्रोशीतील जेवढी काही मठाची गावं आहेत, भक्त मंडळी आहेत, त्या सर्वांना बोलवावं. जे काही माझ्यावर केलेले आरोप आहेत ते कागदानिशी पुराव्यानिशी सिद्ध करावेत आणि ज्या पद्धतीनं मला आणलेलं आहे त्या पद्धतीनं त्यांनी मला घरी माझ्या नेऊन सोडावं. जर नाही असं केलं तर मा आता मला जगण्यासारखं तर काही राहिलेलं नाही. तुम्ही पाहिलंय चौदा तारखेला जो माझा व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला, खूप दारू पिऊन आलता, तो जो व्हिडिओ व्हायरल केला त्या व्हिडिओमध्ये मी ज्या वेळेला बाबांना विचारलं, बाबा माझी आता काय सोय आहे, बाबांनी स्पष्टपणे सांगितलं, माझ्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा आहे, मी माझ्याकडे सगळे त्यांच्या भ्रष्टाचाराचे कागदी पुरावे आहेत आणि हे ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला मी हे कागदी पुरावे सगळीकडे हजर करणार आहे, व्हिडिओद्वारे ऑडिओद्वारे जेवढे काही असतील. आणि हे जर तुम्हाला वाटत असेल की केशव महाराजांवरती केलेले जे आरोप आहेत, दारूच पिला काहीच केला, तर मला असं म्हणायचंय तुम्ही माझी टेस्ट करा. काय करा, तुम्ही माझी टेस्ट करा. आणखीन काही दिवस निघून गेले नाहीत, नव्वद दिवसापर्यंत टेस्ट करता येते. माझी टेस्ट करा, किंबहुना माझी ब्रेन मापिंग करा की ज्यामध्ये कळल की बाबांविषयी माझ्या मनामध्ये काय चालू आहे. माझी जशी करणार आहात तशी त्यांचीही सुद्धा करा. मला काय म्हणायचंय, त्यांच्याही डोक्यामध्ये माझ्याविषयी काय चाललंय हे तुम्ही तपासा. उगाच ह्या काय असं झालं आणि तसं झालं ह्या फुकटच्या वाऱ्यासारख्या बातम्या टाकून हा वाद मिटणार नाहीये. जनतेला, मायबाप जनतेला माझी विनंती आहे की जर एखाद्याचं जीवन, मी फार गरीब छोट्या कुटुंबातून आलेला माणूस आहे, माझ्या आईवडिलांनी मला शिकवण्याकरता खूप काही कष्ट घेतलेले आहेत, म्हणून मायबाप जनतेला माझी एकच कळकळून विनंती असेल की मा मला न्याय द्यावा आणि जर नाही न्याय मिळाला तर शेवटच्या क्षणाला मी सांगितलेलं आहे, बाबांनी मला एकनाथ महाराजांसाठी आणलेला आहे, माझा मृतदेह एकनाथ महाराजांसाठीच पडलेला दिसल. म्हणून मायबाप जनतेला माझी कळकळून विनंती आहे की मायबाप जनतेनं मला न्याय द्यावा, एवढीच माझी विनंती आहे. रामकृष्ण हरी.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.
एकनाथ महाराज मठ संस्थान त्याची बदनामी थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय? आणि दुसरा एक प्रश्न आहे, अ, तुमच्यावर दोन तीन गुन्हे दाखल झालेत, त्या संदर्भात तुमची भूमिका असणार आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, मठ संस्थांचा एक नवीन उत्तराधिकारी शोध काम चालू आहे, तो तुम्ही ते उत्तराधिकारी त्याची नियुक्ती हो देणार का? काय वाटतं तुम्हाला?
पहिला तुमचा प्रश्न असा आहे की एकनाथ महाराज संस्थांची बदनामी थांबली पाहिजे. बदनामी थांबवायची असेल तर याच्यात सत्य काय घडलंय साठ वर्षामध्ये हे अगोदर शोधून काढावं लागेल. किती भ्रष्टाचार झालाय, काय झालाय, हे जर भ्रष्टाचार समोर सगळ्यांच्या नाही आला तर ही बदनामी थांबणं अशक्य आहे. कारण तुम्ही साठ वर्ष पाठीमागं कुठलीच पावती नाही, पुरावा नाही, काहीच नाही, किंबहुना संस्थांना कुठल्या सुविधा नाही. मग या मायबाप जनता जर तुम्हाला विचारते तर तुम्ही त्याची काय रितसर पुरावे दिले पाहिजेत की आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय. आणि दुसरी गोष्ट, बदनामी थांबण्याकरता बाबांना किंबहुना मला मायबाप जनतेनं पंचक्रोशीतल्या लोकांनी एका ठिकाणी बसवावं लागेल. पंचक्रोशीनं एक मोठी बैठक करावी, काय कोणाचे दोष झालेत हे बघावेत आणि दोषी जर मी असेल तर बिनधास्तपणे काही अडचण नाही, तुम्ही उत्तराधिकारी पदावरती नाही ठेवलं तरी काही अडचण नाही, माझे दोष सिद्ध करा, पुराव्यानिशी सिद्ध करा आणि हाकलून द्या, काही अडचण नाही. आणि तुमचा तिसरा जो प्रश्न आहे की नवीन उत्तराधिकाऱ्याच्या शोधामध्ये आहे, तर नवीन उत्तराधिकाऱ्याचा प्रश्न तो त्याचा आहे, पण त्याला माझ्याकडून एक कळकळीची विनंती असेल की बाबा चार वर्ष चार वर्ष जगात जेवढं काही मोठं दुःख असतं तेवढं मला भोगण्यात आलेलं आहे. म्हणून येणाऱ्या नवीन उत्तराधिकाऱ्याला माझी एवढीच कळकळीची विनंती असेल, फार विचार करून या, कारण इथं जर तुम्हाला बाबांच्या मतानं म्हणजेच बाबांच्या आणि सचिवाच्या मतानं जर राहता आलं, कारण सचिवांचं मत असं होतं केजला आमचे जे विश्वस्त आहेत चंद्रकांत मोतीराम पाळवदे यांच्या घरी सचिवांनी माझ्यासोबत बैठक घेतली होती आणि त्यांचं म्हणणं असं होतं की केशव बाबा आळंदीचा मठ जर राजन महाराजांना दिला तर काय होईल, पंढरपूरचा मठ जर मला दिला तर काय होईल, हे स्पष्ट सचिवाचं म्हणणं होतं. आणि मी त्यांना त्या ठिकाणी नाकार दिलता की संस्थांची प्रॉपर्टी अशी कोणाच्याही नावानं करता येणार नाही. आणि तिथून पुढंच माझ्या पाठीमागं हा सगळा त्रास चालू झाला. म्हणून येणाऱ्या उत्तराधिकाऱ्याला जर त्यांच्या संगनमतानं राहता येत असेल तर त्यांना त्याला सूट मिळेल, त्यांना यावं. आणि दुसरी अशी एक विनंती त्यांना असेल की जोपर्यंत आमचं मिटत नाही तोपर्यंत तरी तुम्ही येण्याचा प्रयत्न करू नका, कारण येताल तर नाहक आम्हा दोघांच्या भांडणामध्ये तुमची सुद्धा बदनामी वाढेल.
तुम्हाला तुमची बदनामी होऊ वाटत नसेल तर पुढच्या उत्तराधिकाऱ्यानं विचार करून पाऊल उचलावं, एवढीच माझी विनंती आहे.
तुम्ही बोलताना.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या अकरा बुकिंगसाठी अकरा हजारात लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.